दिव्यांगांच्या घरकुलाचा प्रस्ताव आयुक्त संतोष खांडेकरकडे दाखल करणार महानगरपालिकेचे दिव्यांग विभागाचे अधीक्षक रामेश्वर घोळवे. आज दिनांक तीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील दिव्यांगांसाठी राहण्यासाठी घर नसल्यानं सकल दिवंगत सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांनी आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे मागणी करत घरकुल देण्याची मागणी केली आहे. आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिव्यांग विभागाला घरकुलचे अर्ज करण्याचे आदेश दिले. अनेक दिव्यांगांनी घरकुलचे अर्ज भरण्याची सुरुवात सुद्धा झाली असून दिव्यांगांना घरकुलचा प्रस्ताव आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे दाखल करण्यात आली असल्याची माहिती दिव्यांग विभागाचे अधीक्षक रामेश्वर घोळवे यांनी दिली आहे. जालन्यातील दिव्यांगांनी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांचे आभार मानले.
आता जालना शहर महानगरपालिकेतर्फे दिव्यांग कल्याणकारी योजना राबविल्या जातात. त्यामध्ये आता र घरकुलाची विषय बाबतीत जर विचार केला तर <clears throat> नाना प्रकारच्या जातीसाठी नाना प्रकारच्या योजना आहेत. जसे एस सी एस टी कास्टसाठी, एस सी कास्टसाठी रमाई आवास योजना, एस सी एस टी कास्टसाठी शबरी आवास योजना आणि सर्वसामान्य गटासाठी <clears throat> प्रधानमंत्री आवास योजना, अशा प्रकारच्या लाभार्थ्यासाठी योजना कार्यान्वित केलेल्या आहेत. आता जे तुमचे प्रस्ताव येतं दिव्यांग बंधूचे, ज्यांना जागा नाही, उपलब्ध नाही, अशा पद्धतीचे प्रस्ताव आमच्याकडे आल्यास ते प्रस्ताव माननीय आयुक्त साहेबाला आम्ही प्रस सादर केला जाईल आणि त्या पद्धतीने त्याच्यावर जे निर्णय होईल त्या पद्धतीने तुम्हाला पुढचा शासन निर्णयानुसार जे तुम्हाला मदत करता येईल त्या पद्धतीने वरिष्ठ अधिकारी ज्या पद्धतीने माननीय आयुक्त साहेब निर्णय घेईल त्या पद्धतीने तुम्हाला लाभ भेटला जाईल.